आता फिक्सच तीन वर्ष नाही बाजी मारू शकत कोण, दुसरं कोण नाही येऊ शकत कोणी जिल्ह्यापेक्षा. दगडावर करून द्यायचं, तीन वर्ष हालत नाही शकत महाराष्ट्र केसरी कुठला.
नाही नाही, प्रॅक्टिस भरपूर करा. विजयाने कधी हुरळून जाऊ नका आणि पराजयाने कधी खचून जाऊ नका. सगळ्यांना कष्टाचं फळ भेटल्याशिवाय राहत नाही.
पुण्याच्या खालकर तालीमचा पृथ्वीराज मोहोळ हा महाराष्ट्र केसरी झालेला आहे. सदुसष्ट सहावी महाराष्ट्र केसरी स्पर्धा ही काल अहिल्यानगर म्हणजे अर्थात अहमदनगरमध्ये आयोजन करण्यात आलं होतं आणि सोलापूरचा महेंद्र गायकवाडचा त्याने पराभव करत चितपट करत ही महाराष्ट्र केसरीचा किताब जो आहे पटकवलेला आहे. मात्र ज्या खालकर तालीममध्ये त्यांनी सराव केला, मेहनत केली आणि आज त्यांनी यश ते संपादित केले, त्याच्या मागेही त्याची सगळी मित्रांची टीम होती. यांच्याशी आता आपण बातचीत करणार आहोत आणि शिवराज जो पृथ्वीराजचा जो काही प्रवास आहे तो देखील जाणून घेणार आहोत.
अभिनंदन आहे त्याचं. आणि लहानपणापासून ह्या तालमीमध्ये त्यांनी जो काही सराव केलाय, हे सर्वांसोबत लढती करून आसन, व्यायाम करून आसन, त्या पप्पांची मेहनत आसन ही खूप आहे त्या मागे. त्याबद्दल त्याला शुभेच्छा पुढील वाटचालीस.
कसा असायचा सराव पृथ्वीराज?
सराव म्हणजे इतका खडतर की त्याला काही चॅलेंजेस नाही, कारण की त्याचे वडील संभाजी आंग्रे वस्ताद, राजाभाऊ मोहोळ त्यांचे वडील, तर त्यांनी रात्रीचे दिवस आणि दिवसाची रात्र करून त्यांच्याकडनं स्वतः इथं येऊन पहाटे चार वाजता येऊन संध्याकाळी दहाला इथून ते घरी निघून जायचे. एवढे त्यांच्याकडनं त्यांनी प्रॅक्टिस करून घेतली. एवढं त्यांनी एकदम बारीकपणाने लक्ष दिलं, त्याचं फळ आज त्यांना कुठेतरी भेटते.
आज आपला मित्र पृथ्वीराज महाराष्ट्र केसरी झालाय, काय भावना आहे?
आज आप माझा मित्र पृथ्वीराज महाराष्ट्र हा भावना गगनात मावना आमच्या या भावना, कारण की आमच्या अमृता तात्यानंतर तर दुसरा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ पहिल्यांदा आमच्या एक आमच्या ग्रुपचा एक महाराष्ट्र केसरी झालेला आहे आमच्या डोळ्या देखत. ह्याच्याबद्दल आम्ही काही शब्दशः सांगू शकत नाही. आमच्या भावना आता आम्ही तुम्हाला काही सांग सांगता येणार नाही एवढं.
आमचा लहानपणापासूनचा मित्र पृथ्वीराज आज महाराष्ट्र केसरी झाला. आज आमच्या सगळ्यांसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे की आमच्यातला एक कोणीतरी महाराष्ट्र केसरीपर्यंत आमचं सगळ्यांचं स्वप्न होतं की त्यांनी महाराष्ट्र केसरी व्हावं आणि आज त्यांनी ते आमचं स्वप्न पूर्ण केलं.
पृथ्वीराजचा सराव सराव कसा होता आणि महाराष्ट्र केसरी होते त्यांनी कधी ठरवलं? तुमच्याशी काही त्यांनी गप्पा गोष्टी काही चर्चा केल्या होत्या?
नाही, आता पृथ्वीराज आमच्या पार पाचवीपासून आम्ही सगळे एकत्र आहे. पृथ्वीराज लहानपणापासूनच कुस्ती आणि व्यायाम कष्ट आम्ही सगळे एकत्र केलेले आहे. तेव्हापासूनच आम्ही एक निर्णय घेतला होता की आमच्या जे का आमचा ग्रुप आहे त्याच्यातलं कोण नाही कोणतरी महाराष्ट्र केसरी होणार. त्याच्यात त्या त्याच्यामध्ये गट्स आले, तो तेवढा कॅपेबल झाला आणि तो स्वतःच्या जीवावर स्वतःच्या ताकदीच्या बळावर तो आज महाराष्ट्र केसरी झाला. ह्याच्याबद्दल आम्हाला खूप अभिमान वाटतो.
सराव कसा असायचा त्यांचा?
सराव म्हणजे पहाटे चारला उठणे, रनिंग, त्याच्यानंतरनं लढत, सपाट्या मारणे, त्याच्यानंतरनं एक सात वाजे आठ नऊ वाजेपर्यंत त्याची प्रॅक्टिस असायची. नऊच्या नंतरनं नाश्ता करायचा, नाश्त्यानंतरनं दूध वगैरे पिऊन थंडाई वगैरे, आणि त्याच्यानंतर अकरा साडे अकराला झोपणं, असं त्याचं दिनक्रम असायचं. आणि चार वाजता परत उठून लढत, मेहनत, प्रॅक्टिस जे रोज डेली आहे ते शेड्यूल असायचं सात वाजेपर्यंत. सात नंतरनं परत थंडाई वगैरे, ज्यूस आणि साडेआठ नऊला जेवण असायचं आणि साडेनऊ दहाला बरोबर झोपणं.
हो हो.
खरं तर काल कुस्ती जिंकली, काल तुम्ही तिथे प्रत्यक्षमध्ये होतात का आणि गेला असेल तिथं वातावरण कसं होतं आणि पृथ्वीराज आज महाराष्ट्र केसरी झालेला आहे?
शेवटी पंचांचा निर्णय हा अंतिम असतो, त्याबद्दल काय गालबोट नाहीये. जे काही झालं ते आता काय बोलू शकत नाही, पण त्याच्या स्वजा बळावर त्यांनी ती कुस्ती मारलेली आहे.
तुम्ही काल गेला होता का?
नाही, आम्ही लाईव्ह बघत होतो, तालमीत राहूनच लाईव्ह बघत होतो आम्ही सगळे.
आपला मूल्य आहे, आपल्या तालमीचा मूल्य अंतिम सामन्यात पोहोचला, काय धाक
हा, आम्ही तर जल्लोष केला ना, फटाकडे असतील काय असतील, भरपूर सारा जल्लोष झाला इथं. आणि त्याची आम्ही आज बघ हे हे करत होतो की कधी येतोय कधी नाही, तो आता आलाय प्रत्यक्षात, तुम्ही पाहू शकता.
पुढचा महाराष्ट्र पुढचा महाराष्ट्र केसरी कोण?
आता फिक्सच, तीन वर्ष नाही बाजी मारू शकत कोण, दुसरं कोण नाही येऊ शकत कोणत्या जिल्ह्यापेक्षा.
खालकरचा पृथ्वीराज आहे.
हा, तिन्ही वर्ष आता लिहून घ्या, दगडाव करून द्यायचं, तीन वर्ष हालत नाही शकत महाराष्ट्र केसरी कुठला.
पंचवीस, सव्वीस, सत्तावीस.
खूप भारी वाटतं सर, सगळ्यांचं स्वप्न पूर्ण झालं, वडिलांचं स्वप्न, चुलत्यांचं स्वप्न,
तुमच्या गावातला पैलवान आज महाराष्ट्र केसरी झाला, तुम्ही हे सगळं पाहिलं असेल, कसा गावात आनंद
खालकर
आनंद.
आहे?
तालीमचा आजोबानंतरचा नातू हा देखील पैलवान झालाय.
गावात तालुक्यात चांगलं वातावरण आहे, सगळे आनंदी मंडळी आहेत.
हो, आजोबांचं स्वप्न होतं, त्यांच्या नातवांनी पूर्ण केलंय.
खरं तर आम्ही
वस्तादांचं स्वप्न होतं, मी पूर्ण केलंय.
तपस्या राहील, कारण की मोहोळ घराण्याला पहिला जन्म
सगळ्या माझ्या मित्रांचं, प्रेम करणाऱ्या पुणे जिल्ह्याचं, मुळशी तालुक्याचं, सगळ्यांचं स्वप्न पूर्ण केलं.
एक दिवस महाराष्ट्र केसरी केसरी स्पर्धा होते, पण महाराष्ट्र केसरी पर्यंत पोहोचण्याचा प्रवास कसा होता आणि स्पर्धेच्या अलीकडे तुझा व्यायामाचा कसा होता एकूण सराव?
मोहोळ यांनी त्यांचा जवळ त्यांच्या अन्याय झाला होता आणि तो अन्याय ज्या पुत्राच्या रूपात तर या ठिकाणी खालकर तालमीला मिळालेली.
सराव तर सर वर्षभर सगळं सोडून प्रॅक्टिसच प्रॅक्टिस केली होती.
शिवराजने अगदी सहा महिन्यात असताना तालमीमध्ये तुम्हाला पृथ्वीराज या ठिकाणी तो येतोय आणि त्याच्या घरचे त्याला घेऊन येतात.
वडील असतील, चुलते असतील, त्यांनी सोबतच सगळं करून घेतलं, त्याचं फळ आहे आज.
एवढ्या मोठ्या एवढ्या दिवसांची मेहनत आज फळाला आली म्हणायची.
भविष्यातील पैलवानांना काय सांगशील तुझ्या सोबतच्या आहेत त्यांना?
हो, एवढ्या दिवसाची मेहनत आज फळाला आली आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराने ही गाडा मिळवण्यासाठी खूप मोठी तपश्चर्या केलेली आहे.
नाही ना, प्रॅक्टिस भरपूर करा, विजयाने कधी हुरळून जाऊ नका आणि पराजयाने कधी खचून जाऊ नका. सगळ्यांना कष्टाचं फळ भेटल्याशिवाय राहत नाही.
तू आता म्हणला की काही काही गोष्टी मला सोडाव्या लागल्या, काय होत्या आवर्जून?
मारुती अमृत मोहोळ असेल, त्याच्यानंतर राजाभाऊ मोहोळ असतील, पहिलवान सचिन मोहोळ असेल, सर्वांचा स्वप्न पृथ्वीराजने पूर्ण केलेलं आहे.
घरापासून लांब राहणं, सण सुद्धा असू दे, सगळे दिवस तालमीत सारखेच घालवायला लागतात.
आता पृथ्वीराज गावकरी वाट बघत असतील, कशा प्रकारे स्वागत करणार गावकरी?
दुःख असू दे, सुख असू दे, तालमीतच रोजच्या दिनचर्यानुसारच घालवायला लागतं.
आता आम्ही सर्व तालुका मिळून पृथ्वीराजचा तालुक्याच्या वतीने या ठिकाणी सत्काराचं आयोजन करतो आम्ही थोड्या वेळात.
घरची आठवण येते की नाही?
पहिल्यापासूनच आता तालमीत असल्यामुळे वडील सोबतच असले काय मग
केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आणि आमच्या तालुक्याचे
आता
घ्यायचे काय एवढं.
विद्यमान आमदार शंकरभाऊ मांडेकर यांची वेळ घेऊन आम्ही एका
आज तुझे वडील घरी आहेत, आता वडिलांना भेटायला जाणार की नाही?
नक्की आता हे झालं की मम्मीला पहिलं भेटायचं, तिचा सारखा फोन येतो, तिलाच भेटायला जायचं.
मंगल कार्यालयामध्ये पृथ्वीराजच्या तालुक्याच्या वतीने सामूहिक सत्कार करण्याचं नियोजन आम्ही आता नियोजित केलं आहे.
काल कुस्ती जिंकली, घरच्यांचा फोन आला की नाही?
नाही, सगळे घरचे सोबतच होते, चुलते असतील, वस्तात सगळे सोबतच असतील, वडील पण सोबतच होते. फक्त मम्मी टीव्हीवर बघत होती, तिला पहिला फोन केला आणि तिला आता भेटायला जायचं.
तू म्हणला माझ्या अंगावर काटा येतोय, डोळ्यात पण डोळे भरून आले होते तुझं.
आम्ही प्रयत्न करू, कारण या संकुलनामुळं तालमीत पोरं नाही राहिलेली.
नेमकं काय कारण होतं की वस्तादांचं स्वप्न पूर्ण झालं, तुझ्या मित्रपरिवाराचं स्वप्न पूर्ण झालं.
आमच्या तालमीत आहेत पोरं, त्याच्यामुळं आम्ही प्रयत्न करू.
आपण बघतोय की तालमीत सगळा मित्रपरिवार जमलाय.
काय कारण असेल तालमीत न राहण्याचं?
पोरं तयार करणार, मार्गदर्शन करणार आहे तोपर्यंत
आज खालकर तालीममध्ये दोन महाराष्ट्र केसरी झाले, एक अमृतदादाचे आजोबा आणि नंतर नातू.
वस्ताद सांगत होते आता की ज्यावेळी आम्ही पैलवान घडवतो त्यावेळी पैलवानांची वागणूक कशी असली पाहिजे, पंचांबरोबर असेल किंवा एकंदरीत मैदानावर
तुम्ही दोघांची कारकीर्द पाहिली आहे, अनेक बदल पाहिले, काय वाटतं
समाधान वाटतंय.
कसं वागलं पाहिजे हे शिकवलं जातंय.
आज पृथ्वीराज महाराष्ट्र केसरी झाला, त्याचा आम्हाला खूप खूप समा आनंद होत आहे, कारण मी बऱ्याच वर्ष स्वप्न पाहत होते, हे स्वप्न साकार झाले.
तुला तुझ्या पंचांनी काय काय शिकवलं होतं नेमकं की जरी आपल्या विरोधात निर्णय गेला तरी स्वतःला कंट्रोल कसं करायचं?
आता किती वय आहे
आता माझं जवळजवळ त्र्याहत्तर वय.
आणि त्याची क- सुरुवात कशी झाली?
माझ्या चुलते सोबत होते, वस्ताद सोबत.
पण लहानपणापासून तो तालमीत आहे. त्याला तवापासून प्र- प्रयत्न करतोय.
वयाच्या.